नमस्कार, व्हायरल पुणेकडून मी सायली.
नमस्कार.
तुमचं नाव?
रोहिणी नंदकुमार काळभोर.
मला सांगा रोहिणीताई, हे तुम्ही कधीपासून करताय?
25 वर्ष झाले.
आणि घरात कोण कोण आहे?
माझे मिस्टर 16 वर्ष झाले एक्सपायर झाले आणि मग आम्ही मायलेकीचे दोघी.
हे जे काम आहे ते तुमचं म्हणजे वडिलोपार्जित आहे का तुम्ही?
नाही, आमच्या घरात असं कोणीच करत नव्हतं. मैत्रीण होती शाळेतली, ते पाहून मी स्ट्रगल केलं, हे काम सुरुवात केली. बाहेर जॉब करण्यापेक्षा हे केलं मी सुरुवात. हां.
सुरुवातीला काय त्रास गेला?
सुरुवातीला काहीच नाही. आमचे मिस्टर गेले तेव्हा मी इथं ऊन वाऱ्या पावसात बसून मुलींचं शिक्षण केलं. मोठीचं BCom केलं, छोटीला BCS केलं देसाई कॉलेजमधून आणि दुसरी SP कॉलेजमधून आणि नुमवी शाळेला शाळेत होत्या ह्या दोघी. आणि माझे मिस्टर CA होते, पण ते गेल्यावर जबाबदारी माझ्यावर आली. हां, मग ऊन वाऱ्या पावसात मी इथं बसून काम केलं. पाऊस लागायचा, ओले चिंब कपडे व्हायचे, परत बदलून यायचं, परत करायचं, पण त्यांना काही कमी पडून नाही दिलं. आणि मग मला आजपर्यंत काहीच कमी नाही ह्या कष्टामुळं.
मिस्टर जाऊन किती वर्ष झाले?
16 वर्ष झाले अटॅकने गेले.
आणि हे स्ट्रगल फक्त तुमच्या एकटीचं होतं?
एकटीचं होतं, कोणी मदतीला नाही. नाही.
नातेवाईक वगैरे?
नाही, नातेवाईक आहे, पण मी कोणाचीच मदत घेतली नाही. माझा स्वाभिमान पहिल्यापासून कष्ट करून स्वतःच मिळवायचं आणि स्वतःच मुलींची जबाबदारी आपण घ्यायची.
किती मुली आहेत?
2 आहेत. एक मोठीचं आत्ता लग्न झालं आणि ही छोटी.
म्हणजे ह्या व्यवसायावरच तुम्ही हे सगळं केलं?
हो, नक्की नक्की, ह्या व्यवसायावरच मी केलं सगळं.
बरं, हे व्यवसाय करत असताना तुम्हाला काय काय त्रास गेला?
खूप खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. मी जुनी आहे इथं, 25 वर्ष झाले इथं आहे, पण ह्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी खूप त्रास दिला मला. या नवीन आहेत ना, त्यांनी खूप त्रास दिला, कारण माझ्याकडे लायसन नाही आहे म्हणून त्रास दिला. हां, तर मी भरपूर वेळा नगरसेवकांकडे गेले, पण त्यांनी अधिकाऱ्यांची भेट करून दिली तेवढ्यापुरती अधिकारी थांबवायचं आहे, पण आजूबाजूची लोकांनी खूप त्रास दिला आणि अजून पण देतात ते. अजिबात गप्प नाही बसत. हां,
तरी एवढं सगळं सहन करून सुद्धा तुम्ही कायम ठामपणे?
करते मी, कायम काम करते, कारण परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, शंकर महाराज आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळे मी सगळं करू शकते.
बरं, आता तुमचा जो इंटरव्ह्यू आपल्या महिला बघत आहे त्यांना तुम्ही काय सांगाल की काही काही महिला करायला घाबरतेत, कुठलं काम करायला घाबरतेत, काम कुठलंही असो ते छोटं नसते.
छोटं मोठं नसतं, सगळं काम छोटं मोठं नसतं. तर मुलगी माझी चेअरवर बसती, मी खाली बसते, दोन्ही समानच पगार आहे. त्यामुळे मला काय ह्याची लाज नाही वाटत. मी 12वी झालेली आहे. आता मी ह्या पैशावर दुबई ट्रिप पण केलेली आहे, सिंगापूर पण केलेलं आहे, जयपूर, जोधपूर, उदयपूर पण केलेलं आहे, विनावर तर्फे, केसरी टूरतर्फे, ह्याच पैशावर हे सगळं करून. आणि स्वतःचं फ्लॅट आहे, स्वतःचं शॉप आहे माझं, पण मी कधी विकलं नाही. का की प्रॉपर्टी कधी विकायची नाही. माझ्या मिस्टरांनी ती कमवलेली आहे, आम्ही दोघांनी मिळून या फुलांवर, तर मी ती विकली नाही. तरी मी हे काम शेवटपर्यंत करणार. महिलांनी सगळ्या फेस केलंच पाहिजे. कुठंतरी सहजासहजी पैसा नाही मिळत.